हे चढू बिडू नको भाई, तोडशील तू.
अरे नाही चढत आहे. तुम्हाला दाखवायची खास गोष्ट अशी आहे, Tata Sierraचा Defender अवतार तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ही तुम्ही इथं बघू शकता शिडी, सेम Defender स्टाईल. हे तुम्ही इथं बघू शकता कॅरियर आणि हा जो पर्टिक्युलर पार्ट आहे हा ब्लॅक आउट केलेला आहे. आणि गाडीला चारी बाजून तुम्ही नीट पाहाल तर बॉडी किट म्हणजे कम्प्लिटली ॲड ऑन आहेत ना, ते ॲड केलेले. इथं व्हील आर्चेसवर आहे, फेंडरवर आहे, त्यानंतर हुडवर पण दिलेलं आहे, याला हुड स्कूप म्हणतात. बंपरला पण तुम्ही इथं बघू शकता ॲड ऑन आहे. पुढे तुम्ही ग्रिलला सुद्धा तुम्ही Sierra जे आहे ते ॲड ऑन करून मिळते. ओके, ते सुद्धा दिलेलं आहे. फूटस्टेप दिलेला आहे, असे ॲड ऑन आहे. इथे सुद्धा जो हा पार्ट आहे ब्लॅक आउट आहे. हे जो आहे ना, हा स्पेसिफिक Sierraचे जे लिगेस आहे ना ते कॅरी करतं. इथे तुम्ही आहे ना मस्तपैकी चेअर यूज करून बसू शकता. ओके, then हा तुम्हाला एअर फ्रायर आहे. ओके, टेबल आहे. हा फ्रीज इथे तुम्हाला मिळणार आहे. ओके, आतमध्ये आहे. Then हा तुम्हाला ओव्हनसुद्धा इथे आहे. आणि तुम्ही जर Tata Sierra Defenderला घेऊन जात असाल कुठे कॅम्पिंग करायला, तर मस्तपैकी आतमध्ये बसून कॅम्पिंगसुद्धा करू शकता, रिलॅक्स, एन्जॉय. आणि एवढंच नव्हे, जसं आपल्याला Defenderमध्ये पाठीमागे स्पेस सिटिंग अरेंजमेंट होती, तसेच Tata Sierraमध्ये सुद्धा बूटमध्ये इथे सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बाय the boot किती लिटरचं आहे नक्की कमेंट करा. आणि पॉवर टेलगेट आहेच. तर खाली तुम्हाला इथे आहे ना टोविंग हुक पण पाहायला मिळणार आहे समोरच. त्याचसोबत इथे टूल किट आहे इथे. आणि हे ते सुद्धा तुम्हाला टेलगेटवर ॲड ऑन किट आहे. Sierraचं जे आहे ते तुम्हाला इथे बॅजिंग ॲड ऑन किट आहे. पाठीमागच्या बंपरला सुद्धा हा ॲड ऑन किट दिलेला आहे बेसिकली. तर मित्रांनो, कसा वाटला Tata Sierraचा Defender अवतार नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.